New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जवाहरनगर वीरगल्ली परिसरात रात्रीच्या सुमारास एका तरुणीवर मास्क घालून आलेल्या दुचाकीस्वार दोघा अज्ञात व्यक्तींनी धारदार लोखंडी शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात पोटावर वार झाल्याने गंभीर जखमी झाली असून उपचारासाठी तातडीने आयजीएम रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. ही धक्कादायक घटना गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस ठाण्यात फिर्यादी आशा राजेंद्र चव्हाण वय 45 यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आशा चव्हाण आणि त्यांची मुलगी पूजा बी चॅनल कार्यालयात टीव्ही रिचार्ज करून परत येत होत्या. यावेळी पूजा मेडिकलमध्ये औषध आणण्यासाठी थांबली असता नॅशनल हायस्कूल व दत्त मंदिरच्या दरम्यानच्या बोळातील रस्त्यावर मोटरसायकलवरून आलेल्या मास्कधारी दोघा तरुणांनी तिच्यावर हल्ला चढवला. पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने तिच्या डोक्यावर मारहाण करून मोटरसायकलवर बसण्यास सांगितलं. पूजाने प्रतिकार करत नकार दिला. त्यानंतर त्याने जवळील धारदार लोखंडी हत्याराने तिच्या पोटाच्या उजव्या बाजूस घाव घातला आणि तिला गंभीर जखमी करून मोटरसायकलसह डेक्कन चौकाच्या दिशेने पळ काढला. घटनेनंतर गंभीर अवस्थेत पूजाला तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलं. आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास सुरू असून पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे करत आहेत.